सामान्य जनतेचा हक्काचा आवाज आगामी विधानसभा पंचवीस रोजी दुपारी एक वाजता बौद्ध समाजाच्या महामेळाव्याचे आयोजन आंबेडकर चौकामध्ये करण्यात आलेलं आहे महामेळावा आई करण्या पाटीलची जी पार्श्वभूमी आहे पलटण गोरेगाव विधानसभा मतदारसंघ जो आहे तो दोन हजार नऊ पासून राखीव आहे अनुसूचित जातीसाठी मात्र दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस तिन्ही टर्मला बौद्ध समाजाची उमेदवारी बौद्ध समाजाला उमेदवारी मिळालेली नाही आणि म्हणून समाजानं एक सामाजिक कार्यकर्त्यांच्या वर प्रेशर आणत बौद्ध समाजाचा उमेदवार उभा करा प्रयत्न करा असा एक संकेत दिला सोशल मीडियावरती अनेक तरुणांनी त्या पद्धतीचे मेसेज सोडले बौद्ध समाजाला उमेदवारी उमेदवारीसाठी तुम्ही प्रयत्न करा या एकूण पार्श्वभूमीवर तेरा जुलैला मंगळवार पेटीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती भवनामध्ये एक मिटिंग आयोजित करण्यात आली होती त्या मिटिंगमध्ये काही घोषणा करण्यात आली की एकच निर्धा बहुतांचा आंबार अशा पद्धतीची संकल्पना सोडली आणि त्या संकल्प संकल्पनेनुसार गेली महिनाभर पटण तालुका आणि उत्तर कोरेगावमधली काही गाव सबीज गावं त्याचा प्रचार दौरा प्रचार दौरा म्हणण्यापेक्षा संपर्क दौरा एक टप्पा पूर्ण झालेला आहे दुसरा जो टप्पा आहे तो आगामी काही दिवसामध्ये मिळाल्यानंतर सुरू होईल ज्या वेळेला तो टप्पा पूर्ण केला त्यावेळेला ही जी संवर संविधान सम संवर्धन समिती जी आहे या समितीचे प्रत्येक घटक आम्ही वीस पंचवीस जण आहोत पंचवीस तीस जण आहोत या पंचवीस तीस जणांनी तालुक्यातलं गाव न गाव पिंजून काढलेलं आहे प्रत्येक नागरिकाशी प्रत्येक कुटुंबाशी संपर्क साधलेला आहे आणि साधल्यानंतर त्यांनी सुद्धा उत्तम पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे की तुम्ही चला तुम्ही घेतलेली ऍक्शन चांगली आहे योग्य आहे आणि आम्ही तुम्हाला मनापासून पाठिंबा काल आम्ही उत्तर कोरेगावमध्ये गेलो तिथंही सुद्धा त्याच पद्धतीचा रिस्पॉन्स त्याच पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला मिळणार आणि म्हणून या एकूण लढामोडीच्या पार्श्वभूमीवर या महामेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे ही मंत्रणं सगळ्याला देऊन झालेली आहे तालुका आणि कोरेगाव सगळी गावं प्रचार आणि प्रसार नेहमी मी महिन्याभर आम्ही करतो उमेदवार कोण असतील काय असतील हे हा मेळावा ठरवणार आणि म्हणून यावेळची जी विधानसभा निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या दृष्टीने बौद्ध समाज हा प्रयत्नशील आहे काम करतो त्या बाबतीतचे जे प्रस्ताव होते असाही कोणा समाजातून प्रस्ताव आला इथले जे काय राजकीय नेते आहेत जे सत्तेमध्ये आहेत जे विरोधक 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 म्हणून काम करतात अशा लोकांशी तुम्ही चर्चा करा प्राथमिक चर्चा करा त्यांना प्रस्ताव द्या उमेदवारीशी मागणी करा अशा पद्धतीचा अशा पद्धतीनं सुद्धा आम्ही अनेक पक्षांना अनेक नेत्यांना भेटून त्यांच्याबरोबर बैठका घातल्या प्रस्ताव दिलेले आहेत आता प्रस्ताव दिले मागणी आहे लोकशाहीमध्ये कुठल्याही नागरिकाला मागणी करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे त्यानुसार आम्ही ती मागणी केलेली आहे यानंतर शहरामध्ये आणि तालुकामध्ये विशेषतः ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या काही कम्युनिटीज आहेत ज्या ज्या काही जे काही जाती आहेत जे धर्म आहेत त्यांचे जे प्रमुख आहेत उदाहरणार्थ मराठा क्रांती मोर्चा असेल मुस्लिम समाज असेल रामोशी समाज असेल वडार समाज असेल कुंची पूर्वी समाज असेल या सगळ्या समूहाला जाती समूहाला प्रमुखांना आम्ही त्यांच्याबरोबर बैठक केली आणि त्यांना ही सविस्तर माहिती दिलेली आहे या वेळेला आम्ही आम्हाला तुम्ही आमच्या उमेदवाराला तुम्ही मदत करा गेली अनेक वर्ष पस्तीस चाळीस वर्ष आमचा समाज हा निवडणुकीला सामोरे जातो प्रत्येकाला प्रत्येक पक्ष आता सुद्धा विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत भाजपचे आहेत राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी दोन्ही गटाचे आहेत सगळ्या पक्षाचे आर पी आयचे पर्यंतचे आमचे विजयराव योजनेमान शेजारी बसलेले आहेत सुधीर रायवडे आहेत ते भाजपचे आहेत आमचे सनी काकडे आहेत आप्पा काकडे आहेत मकडो जगताप्पा तेव्हा बसलेले आहेत आमचे गायकवाड संजय गायकवाड आहे ही सगळीची टीम आहे ही टीम विविध पक्षामध्ये काम करते मात्र त्यांनी एक निर्णय घेतला एकत्र येऊन की ही निवडणूक आपण पक्षविरहित म्हणजे कुठलेही कुठलाही पक्ष डोळ्यासमोर न ठेवता आपण एकत्र यायचं आणि एकत्रपणे या निवडणुकी एकत्रपणे सा मुकाबला एक एक करायचा अशा पद्धतीचा निर्णय सगळ्यांनीच घेतलेला आहे आणि हा जो निर्णय आहे तो निर्णय पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही सांगतो आता राहता राहायला जो प्रश्न आहे महामेळावाचा महामेळाव्यामध्ये महा आम्ही प्रत्येक जाती धर्मातील लोकांना प्रमुख पदाधिकाऱ्याला समजा इथे दादासाहेब चोरप आहेत धनगर समाजाचं काम करतात विकास शिंदे समजा आहे माळी समाजाचं काम आहे इथे बरेच माझे जे मित्र आहेत पत्रकार बसले नशीरबा आहे उदयव गावडे आहे युवराज पवार आहे अनेक अनेक प्रशांत आहे खराडे आहे ही जी सगळी मंडळं आहे हे मंडळी प्रत्येक कुठल्या ना कुठल्या तरी कम्युनिटीमध्ये काम करतात तर त्यांच्या सल्ल्याने आम्ही त्या कम्युनिटीशी संपर्क केला त्यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि बोलणं झाल्यानंतर हा आम्ही निर्णय घेतलेला आहे प्रेस घेण्याचा एकच उद्देश आहे की आम्ही जो घेतलेला जो निर्धार आहे तो कायमस्वरूपी राहणार याच्यात कुठलीही शंका नाही तुम्ही पत्रकार बांधवांना माझी विनंती तुम्ही स्वतः पत्रकारगिरी पस्तीस वर्षे तीस पस्तीस वर्षे तुमच्याबरोबर काम करतो तुम्ही आम्हाला यावेळी मनापासून सहकार्य करावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय गुन्हे गटातटामध्ये अनेक वर्षापासून इतर सर्व समाजामध्ये तीच ग्रस्त आहे जे, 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 जे आमच्या समाजामध्ये परंतु सर्व गट तर साईटला ठेवून आज आम्ही हा संघर्ष उभा केलेला आहे एक भोजन मूट बांधलेले आहे आणि ह्या संघर्षाच्या माध्यमातून पहिल्यांदा आमच्या घरात असणारा आम्ही वाद मिटवलेला आहे सरांनी मग असे सांगितलं की अनेक संघटनेचे लोक इथे या ठिकाणी बघता की बसलेले आहेत आधी आम्ही एकत्र झालं झाल्यानंतर आम्ही भूमिका घेतली की गेल्या पंधरा वर्षापासून आपल्याला नाकारलं का जात आहे आणि ज्या नाकार जे ज्या पद्धतीने आम्हाला नाकारलं जाते ते मी कारण आम्ही शोधते कारण शोधल्यानंतर काही दृष्टीचा आम्हाला अनुभव आला की एक दूट आम्ही नसल्या कारणामुळे आम्हाला त्या ठिकाणी नाकारलं जाते त्यामुळं आम्ही प्रथमत आमच्या घरामध्ये एकोपा केला आणि एकोपा केल्यानंतर उद्या तालुक्यामध्ये आमचा बौद्ध समाज आहे त्या सर्व समाजाच्या गावावाडी वस्तीमध्ये जाऊन आम्ही आमची भूमिका स्पष्ट सांगितली की यंदा आमचा हा आपला समाजाचा असावा आणि एकच निर्धार भाऊ दामदार ही भूमिका सर्वांना फटोवीस सांगून त्यानंतर दुसरी भूमिका घेतली की सर्व समाजाच्या गाठीभेटी आम्ही घेतल्या चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी आम्हाला सर्व समाजातून रिस्पॉन्स आहे परंतु आमची ताकद दाखवायची म्हटलं तरीच तर गाव भेट करून किंवा मेजॉरिटी दाखवून उपयोग नाही त्याच्यासाठी एक मेळावा आयोजित करणं महत्वाचं होतं त्यामुळं या मेळाव्यासाठी पर्यंत कोरेगाव मतदारसंघातून किमान पंधरा ते वीस हजार लोक या ठिकाणी येणार आहेत त्यांची असणारी सोय सरांनी सांगितले की टॉयलेट ते नाश्त्यापर्यंत बसण्यापर्यंत सर्व्हिस सोय त्यांची त्या ठिकाणी केलेली आहे त्याचबरोबर तीन तासाचा कार्यक्रम असणार आहे त्यामध्ये शीतलताई साठे असतील सागर भोसले असतील त्यांचेही कार्यक्रम होणार आहेत बाहेरून येणारे जे समाजाचे लोकप्रतिनिधी आहेत हे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी बोलणार आहेत त्यांना बोलण्याची संधी देणार आहे त्याचबरोबर आमच्या समाजाचे काही वक्ते आहेत त्या वक्त्यांना सांगण्याबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रथम तर मला आभार दोन जे दोन पत्रकार आहेत त्या बांधवांचं एक तर रुंद्रभट्टे साहेब आहेत आणि दुसरे आयोळी साहेब आहेत आमचे रोहित आयोळी साहेब आणि सर्वजण कारण सुरुवात ज्यावेळेस गंध वार्ता ग्रुपला आम्ही केली होती की एक निर्धार बौद्ध कामगार ती थिंगी पडली आणि ती थिणगीच्या आता मशाल झालेली आहे आणि त्या मशालीच्या माध्यमातून आम्ही आमच्या समाजासाठी एक संघर्ष उभा राहिले